एका गावात एक युवक राहत होता. तो नेहमी म्हणायचा, माझं नशीबच खराब आहे, मला काहीही मिळत नाही. एकदा तो गावातील ज्ञानी साधूच्या दर्शनाला गेला. युवकाने आपली तक्रार साधूला सांगितली. साधूने शांतपणे विचारले, तू दिवसभर काय करतो? युवक म्हणाला, मी काही काम करीत नाही, कारण नशीबच साथ देत नाही. साधूंनी त्याला एका जंगलात पाठवले आणि म्हणाले, तिथे एक झाड आहे, त्याला जाऊन विचार की तुझं नशीब का खराब आहे. युवक जंगलात गेला. त्याला झाड भेटलं. झाड म्हणालं, माझी मुळं सुकत आहेत. कुणीतरी मला चांगलं खत टाकून जगवलं तर मी फळ देईन. पुढे जाताना त्याला एक सिंह भेटला. सिंह म्हणाला, मी खूप भुकेला आहे, मला शिकारीसाठी मदत कर. शेवटी त्याला एक रत्नाने भरलेला गुहेचा दरवाजा दिसला. युवक म्हणाला, माझं नशीब इथेच बदलेल. पण त्याने सिंहाला विसरून तो गुहेत गेला. तिथे तो अडकला आणि बाहेर पडू शकलाच नाही. साधू म्हणाला, जर तू झाडाची काळजी घेतली असतीस किंवा सिंहाला मदत केली असतीस, तर तेच तुझ्या यशाचा मार्ग झाला असता. कर्माचं नशीब घडवत मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही. या गोष्टीतून मित्रांनो हे शिकायला मिळतं की जोपर्यंत माणूस फक्त नशिबावर अवलंबून राहतो, तोपर्यंत त्याचे जीवन बदलत नाही. पण जेव्हा तो मेहनत आणि इतरांना मदत करण्याचं महत्त्व समजतो, तेव्हा त्याचे आयुष्य खऱ्या अर्थाने बदलायला सुरुवात होते. जीवनात मोठा बदल हवा असेल तर योग्य कर्म आणि संधीचा उपयोग हा यशाचा खरा मंत्र आहे.